नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आता जून महिना हा संपायला आलेला आहे आणि जुलैची सुरुवात ही मित्रांनो होणार आहे. मित्रांनो, जे बरेचसे कांदा बाजार भावावर लक्ष ठेवून जे कांदा तज्ज्ञ आहेत यांच्या मते जुलै महिन्यात कांद्याला चांगला बाजारभाव हा मिळू शकतो. तर मित्रांनो, काहींच्या मते कांदा बाजारभाव हे 50चा आकडा पण गाठण्याची शक्यता आहे. आता मित्रांनो, खरंच असे होणार आहे का? कांदा हा 50 रुपयांचा टप्पा गाठेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरे घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही आज आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, येणाऱ्या काळात कांदा बाजारभाव वाढण्याचं प्रमुख कारण म्हणजे मित्रांनो, येणाऱ्या काळात आता मित्रांनो स्कूल चालू होणार आहेत, कॉलेजेस चालू होणार आहेत, त्यामुळे जे मुलं आहेत हे मित्रांनो शाळा कॉलेजला जातात, त्यामुळे कांद्याच्या मागणीत येणाऱ्या काळात वाढ होण्याची शक्यता ही मित्रांनो वर्तवली जात आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरं कारण म्हणजे सध्या व्यापारी वर्गातून एक बातमी समोर येत आहे. त्यांच्या मते येणाऱ्या काळात कांद्याच्या मागणीत ही मित्रांनो मोठी वाढ होऊ शकते. म्हणजे सध्या जर एका बाजार समितीत 50 गाड्या ह्या मित्रांनो विकत असतील तर येणाऱ्या 8 दिवसात किंवा 15 दिवसात हा आकडा 70 गाड्यांवर जाऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, कांद्याच्या मागणीत जर वाढ झाली तर कांद्याच्या बाजारभावात वाढ ही मित्रांनो होणारच आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा संदेश मित्रांनो जे कांदा व्यापारी आहेत त्यांनी दिला आहे आणि तो म्हणजे शेतकऱ्यांजवळ जर हलका माल असेल तर तो हलका माल शेतकऱ्यांनी मित्रांनो विकत राहा. कारण जर आपण हलका माल कितीही दिवस साठवून ठेवला आणि कांदा बाजारभाव मित्रांनो कितीही वाढले तरी हलका मालामुळे शेतकऱ्यांना कुठलाही फायदा हा मित्रांनो होणार नाहीये. आणि मित्रांनो, मागच्या 5-6 दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभावात जेमतेम 2 ते 3 रुपयापर्यंतची घसरण ही झालेली आहे. आणि ही घसरण होण्याचं मुख्य कारण म्हणजे सध्या सर्व शेतकऱ्यांमध्ये सरकार कांदा आयात करणार अशी मित्रांनो अफवा ही पसरली आहे. आणि या अफवेने जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांनी आपला कांदा हा मोठ्या प्रमाणात बाजार समितीत आणायला ही मित्रांनो सुरुवात केलेली आहे. मात्र ही पूर्ण बातमी खोटी आहे, या बातमीला कुठलाच आधार नाही आहे. सरकार कांदा आयात करेल असं मित्रांनो जवळपास सध्या कुठंच हे मित्रांनो आपल्याला वाटत नाही आहे. कारण सरकार कांदा आयात कधी करते तर कांदा जेव्हा 40 ते 50 रुपयांच्या वर जातो तेव्हा सरकार कांदा आयात करत असते. मात्र सध्या कांद्याचे बाजारभाव हे 25 ते 30 रुपया दरम्यान आहे. म्हणून अशी कुठलीही मित्रांनो जी आहे ती बातमी नाही आहे. त्यासोबतच कांदा बाजारभाव वाढण्याचं मुख्य कारण म्हणजे येणाऱ्या 1 ते 1.5 महिन्यात कुठलाच नवीन कांदा हा मित्रांनो बाजार समितीत येणार नाही आहे. जो शेतकऱ्यांकडे साठवलेला कांदा आहे हाच मित्रांनो बाजार समितीत येत राहील. आणि त्यानंतर मित्रांनो ऑगस्टच्या तिसऱ्या ते चौथ्या हप्त्यामध्ये कर्नाटकातील मित्रांनो नवीन कांदा हा बाजार समितीत येऊ शकते. म्हणून मित्रांनो पूर्ण जुलै महिना आणि ऑगस्टचे 15 ते 20 दिवस कुठलाच कांदा हा बाजार समितीत येणार नाही आहे. त्यामुळेही मित्रांनो कांदा बाजारभाव वाढण्याचे चिन्हे ही मित्रांनो येणाऱ्या काळात दिसत आहे. फक्त शेतकऱ्यांनी एका गोष्टीचं लक्ष ठेवायचं आहे की सध्या जी ही अफवा पसरली कांदा आयातीची, अशा अफवेवर मित्रांनो शेतकऱ्यांनी विश्वास ठेवायचा नाही आहे. आणि आपली कांदा विक्री मित्रांनो ज्या पद्धतीने चालू आहे, म्हणजे थोड्या थोड्या प्रमाणात कांद्याची जी विक्री चालू आहे अशाच पद्धतीनं आपल्याला आपल्या कांद्याची विक्री करायची आहे. बाजार समितीत मोठ्या प्रमाणात आवक ही दाखल व्हायला नको याची काळजी ही शेतकऱ्यांनी घ्यायची आहे. हे जर मित्रांनो 2 ते 3 नियम जर मित्रांनो शेतकऱ्यांनी फॉलो केले तर येणाऱ्या काळात जर कांद्याचे बाजारभाव हे 5000 रुपयाच्या वर गेले तरीही मित्रांनो आपल्याला आश्चर्य व्हायला नको. तर मित्रांनो हीच होती आजची कांदा बाजारभाव संबंधीची माहिती. तुम्हाला कशी वाटली आपल्याला कमेंट करून कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा.